दिनांक अकरा बारा दोन हजार चोवीस रोजी सोलापूर रेल्वे स्टेशन परिसरात प्रवाशाचे एक बॅग हे रेल्वे स्टेशन येथील सफाई कामगार श्रीमती जया परशुराम दंडाले, राहणार मोदीखाना, सोलापूर यांना मिळाले असता त्यांनी स्टेशनवरील इतर प्रवाशांकडे चौकशी केली असता कोणी देखील ती बॅग घेतली नाही. सदर बॅगेमध्ये पाहिले असता रोख रक्कम, एक मोबाईल, एक घड्याळ, दोन गॉगल, एक पाकिट व इतर महत्त्वाचे कागदपत्र आणि कपडे असल्याने सदर बॅग सफाई कामगार यांनी प्रामाणिकपणे ज्यांचे आहे त्यांना मिळावे या उद्देशाने पोलीस शिपाई तीनशे पाच आनंद प्रकाश गडदुरे, नेम गुन्हे शाखा, सोलापूर शहर यांचेकडे हजर केली. सदर पोलीस शिपाई आनंद गडदुरे यांनी चौकशी करून माहिती घेतली असता सदर बॅग मालकाचे नाव विकास रामेश्वर, मोबाईल नंबर सत्त्याण्णव एकोणचाळीस त्र्याण्णव सत्याहत्तर शून्य शून्य, राहणार R O H N O चार ऑब्लिक एकशे पंचावन्न, लोहरी बिल्डिंग, सराफ बाजार, मकटामपूर, बालाजी मंदिरजवळ, गुलबर्गा, कर्नाटक यांचे असल्याचे निष्पन्न झाले. त्यांना बोलावून घेतले. सदर बॅगमधील पंचवीस हजार चारशे रुपये रोख रक्कम, अठरा हजार रुपये, एक ओप्पो रेनो सात कंपनीचा मोबाईल, सात हजार आठशे रुपये ॲपल कंपनीचे एअरपॉड, सहा हजार पाचशे रुपये, एक टायटन कंपनीचे घड्याळ, दोन गॉगल असे वरील नमूद वर्णनाचे रोख रक्कम व साहित्य आहे. त्या परिस्थितीत बॅग मालक यांना माननीय श्री एम राजकुमार, पोलीस आयुक्त, सोलापूर शहर, माननीय श्री अजित बोराडे, पोलीस उपायुक्त मुख्यालय, सोलापूर शहर, डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे, सोलापूर शहर, माननीय श्री विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ यांच्या व सफाई कामगार जया परशुराम दंडाले यांच्या हस्ते परत दिली. माननीय श्री एम राजकुमार, पोलीस आयुक्त, सोलापूर शहर, माननीय श्री अजित बोराडे, पोलीस उपायुक्त मुख्यालय, सोलापूर शहर, डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे, सोलापूर शहर, माननीय श्री विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ, सोलापूर शहर यांनी महिला सफाई कामगार जया परशुराम दंडाले व पोलीस शिपाई तीनशे पाच आनंद प्रकाश गडदुरे यांच्या प्रामाणिकपणाचे कौतुक करून त्यांचा सत्कार केला. तसेच जया दंडाले यांच्यासारख्या जागरूक व प्रामाणिक नागरिकांकडे नैतिकता जिवंत असून सर्वांनी जया दंडाले यांचा आदर्श घ्यावा असे आवाहन केले.